दुबई पोलिसांच्या अटकेत असलेल्या एका तरुणीचा आपल्या युपीतल्या आई-वडिलांना फोन आला आणि चर्चा करत असतानाच तिने हा माझा शेवटचा फोन असेल असं सांगितलं आणि तिच्या आई-वडिलांना धक्का बसला. उत्तर प्रदेशातील रहिवासी असलेल्या शहजादीला दुबईतील अबूधाबी इथे मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता फाशी देण्याची वेळ निश्चित करण्यात आली होती, पण ही फाशी अजून दिली गेली नाहीये असं सांगण्यात येतंय. पण ही तरुणी कोण होती, ती दुबईत कशी पोहोचली आणि तिला मृत्यूदंडाची शिक्षा का देण्यात आली, काय ही सगळी गोष्ट जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. उत्तर प्रदेशातील बांदा जिल्ह्यातील गोयारा मुगली इथं राहत असलेली शहजादी सामान्य तरुणी होती, पण तिचं आयुष्य लहानपणापासूनच अडचणींनी भरलेलं होतं. लहानपणी स्वयंपाक करत असताना एका अपघातात तिचा चेहरा भाजला होता. चेहरा जळाल्यामुळे ती कायम चिंतेत असायची. आपल्या चेहऱ्यावर प्लास्टिक सर्जरी करण्याचं तिचं स्वप्न होतं. दोन हजार वीस मध्ये लॉकडाऊन दरम्यान ती बांदामधील एका एन जी ओ रोटी बँकमध्ये काम करत होती. याच काळात तिची फेसबुकवर आग्रा इथल्या उजेर नावाच्या एका व्यक्तीसोबत ओळख झाली. हळूहळू ते दोघे एकमेकांच्या जास्त संपर्कात आले. तिने आपल्या चेहऱ्यावर प्लास्टिक सर्जरी करण्याबद्दल त्याला सांगितलं आणि उझेरनं तिला मदतीचं आश्वासन दिलं. नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये उझेरने तिच्या उपचारासाठी तिला दुबईला पाठवलं. उझेरने तिला नातेवाईकांकडे पाठवलं. त्या कुटुंबात उझेरचा काका फैज, काकू नाझिया आणि नाझियाची सासू अंजुम सहाना बेगम यांचा समावेश होता. तिला तिथे एक काम मिळालं. ते काम होतं एका नॅनीचं, बाळाला सांभाळायचं. पण शहजादी शिकली सवरलेली मुलगी. तिने दुसरीकडे नोकरी करण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा तिला विरोध झाला. इथे येऊन आपण फसलो हे तिच्या लक्षात आलं. त्या कुटुंबातल्या नाझियानं एका बाळाला जन्म दिला होता. त्याची काळजी घेण्याचं काम ती करायची. एक दिवस त्या बाळाला इंजेक्शन देण्यात आलं, पण थोड्याच वेळात त्या बाळाचा मृत्यू झाला. त्या बाळाचं वय चार महिने आणि एकवीस दिवसांचंच होतं. त्या कुटुंबानं शहजादीवर या मृत्यूचा आळ घेतला आणि तिला अटक केली गेली. कोर्टात तिला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली गेली. मध्य पूर्व आशियातील युएई हा देश आपल्या कडक नियम आणि कायद्यांसाठी ओळखला जातो. इथं मुलांच्या सुरक्षेबाबतही कडक नियम बनवण्यात आलेत. जर एखादी व्यक्ती मुलांशी संबंधित गुन्ह्यात दोषी आढळली तर त्याला कठोर कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागतं. या कायद्याला दुबईत वादिमा असं म्हटलं जातं. या कायद्यानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या निष्काळजीपणामुळे मुलाचा मृत्यू झाला तर त्याला कठोरात कठोर शिक्षा दिली जाते. शहजादीवरही या कायद्याअंतर्गत खटला दाखल करण्यात आला. आपण युएईचा वादिमा कायदा काय आहे ते आधी समजून घेऊ. दोन हजार बारा मधील एका घटनेमुळे युएईच्या या कायद्यात मोठा बदल झाला. वादिमा नावाच्या एका मुलीला तिच्या वडिलांनी छळून तिचा खून केला होता. या घटनेनंतर युएई सरकारने मुलांच्या सुरक्षेसाठी कठोर कायदे करण्याचा निर्णय घेतला. दोन हजार सोळामध्ये वादिमा हा कायदा लागू करण्यात आला, जो युएईमधील बाल संरक्षण कायद्याच्या इतिहासातला एक महत्त्वाचा टप्पा होता. या कायद्याच्या कलम पस्तीस अन्वये पालकांची किंवा मुलांची जबाबदारी घेणाऱ्या व्यक्तीची जबाबदारी स्पष्ट केली की ते मुलांचे सर्व प्रकारचे हिंसाचार आणि धोक्यापासून संरक्षण करतील. जर एखाद्या व्यक्तीने हे नियम पाळले नाहीत आणि मुलांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष केलं तर त्याला कठोर शिक्षा भोगावी लागू शकते. त्या बाळाच्या कुटुंबियांनी शहजादीवर खुनाचा आरोप लावला आणि दुबई पोलिसांनी तिच्यावर वादिमा. ज्यावेळी शहजादीचा घरी फोन आला तेव्हा तिने आपल्याला फाशी देणार असून हा आपला शेवटचा फोन असेल असं सांगितलं.
या घटनेनंतर शहजादीचे आई वडील अत्यंत दुखी झाले, पण दूतावासाने दिलेल्या माहितीनुसार तिची फाशी तुर्तास रद्द केली गेली आहे. तिचे वडील शब्बीर खान यांनी भारत सरकारकडे आपल्या मुलीला वाचवण्यासाठी हस्तक्षेप करण्याची विनंती केली आहे. माझी मुलगी निर्दोष असून तिला अन्यायकारकपणे शिक्षा दिली जाते असं त्यांचं म्हणणं आहे. भारतीय दूतावासाने या प्रकरणात युएई सरकारशी संपर्क केला असून शहजादीच्या प्रकरणात पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली आहे. सध्या न्यायालयात या याचिकेवर सुनावणी सुरू आहे आणि अंतिम निकाल अजूनही यायचा बाकी आहे. शहजादीचे वृद्ध आई वडील आपल्या मुलीसाठी आस लावून बसलेत आणि त्यामुळेच आता भारत सरकार आणि युएई न्यायालय हे प्रकरण कसं हाताळतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या व्हिडिओवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.